राधा भाग 29. श्री म्हणतच हा मोठाच धक्का होता त्यांच्यासाठी. एका शहरात असूनही ते दोघे या 20-22 वर्षात एकदाही भेटले नव्हते. आंटी, आई म्हणत एकीकडून प्रेम तर एकीकडून राधाने आधार दिला. राधा, हा माणूस इथे काय करतोय? माया आई रागात तिला पाहत विचारतात. तुला सांगितलं ना आधीच की ते फक्त तुझे सिनियर डॉक्टर आहेत, यापुढे आपलं काहीच नातं नाही ते. त्यांचा राग सातव्या आसमानावर गेला होता. अगं पण आई, ती काय बोलणार पुढे तोच. सॉरी आंटी, मी मध्येच बोलत आहे, पण त्यांना हे इन्व्हाइट शुभांकर सरांनीच केलं आहे आणि मनवानेच फोर्सफुली त्यांना घेऊन आली आहे. प्रेम बोलतो तशी राधा त्याच्याकडे पाहत होती. तिच्यासाठी परत हा एक शॉकच होता. आज तिचा शॉक डे जो होता. पण ती पोरगी तरी आमच्या पार्टीला का आली? तिला इन्व्हाइट तूच केला असशील ना राधा? आणि मला नाही वाटत खरं की शुभांकर असं काही करतील. त्यांना तर आमच्याबद्दल सर्व माहीत आहे. माया आई अजूनही रागातच राधाला पाहत होत्या. आंटी शांत व्हा, पण हेच खरं आहे की सरांनी त्यांना इन्व्हाइट केलं होतं. मोठे सर तर येणारच नव्हते, पण नंतर मनवाच्या हट्टामुळे ते आले. आणि आंटी, मनवा एक खूप चांगली मुलगी आहे. प्रेम त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होता. पण का कुणास ठाऊक राधेला सारखं सारखं मनवेचं कौतुक केलेलं प्रेमने नव्हतं आवडत. पण सध्या आईचाही राग कमी करणं गरजेचं होतं. हो आई, हे डॉक्टर म्हणत आहे ते खरं आहे. मनवा खूप चांगली मुलगी आहे आणि तूच बघ ना, आपली परी, दी, जिजू किती आनंदात आहेत त्यांना पाहून. सध्या तसंही आपल्या परीचा वाढदिवस आहे आणि ती खुश आहे, ह्यापेक्षा आनंद काय असेल आपल्याला? ती आता आपल्या आईची समजूत घालत म्हणते. खरं तर तिच्यासाठी ही अजून एक रहस्यच होतं की आई बाबांचा एवढा तिरस्कार का करते ते. राधा, तू तर माझ्याशी बोलूच नको, त्या रागात पाहत बोलतात. पण माया, पण राधा बोलते तेही बघ ना, बघ ना आपल्या त्या गोड परीला आजोबा भेटले म्हणून तिच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. तशी आता बडीमाही त्यांच्याजवळ येत त्यांच्या दोन्ही खांद्याला हात लावून म्हणतात. त्याही मगापासून या दोघांचं बोलणं ऐकत होते आणि त्यांनाही आता याआधी डॉक्टर श्रीनिवास यांना पाहून राग आला असला तरी आता आपल्याच मुलांचे बोलणे त्यांना पटलेही होते. किती दिवस अजून हे असं दूर दूर राहणार होते? ओके, आता तूही तेच म्हणत आहेस ना सपना, तर ठीक आहे. पण राधा, प्रेम, हे शेवटचं. यापुढे जर ते आपल्या कोणत्याही कार्यक्रमात आले तर मला आधी सांगायचं, मी त्या कार्यक्रमात नसेल. त्या कडक शब्दात सुनावतात. तसे हे दोघेही ओके म्हणतात आणि सगळेजण मग त्या टेबलाजवळ येतात. तसं आरती ती राधाकडे पाहते, ती डोळ्यांनीच ओके म्हणते.
चला चला आता केक कट करूया. परीराणी चला केक कापा, तुमच्या या प्रेम अंकलना खूप भूक लागली आहे. तोच तिथे प्रेम येतो डॉक्टर श्री व परीपाशी आणि त्यांना खुणावतो की केक कापा म्हणून. तसे ते डोळ्यांनीच त्याला thanks म्हणतात आणि मनवाही सेम त्याला खुणावते, जे राधेने नोटीस केलं होतं. तो बोलताच सगळे निवळलेलं वातावरण कूल करत परीचा वाढदिवस सेलिब्रेट करतात. त्याचं असं झालं होतं की बाहेरच मनवा व डॉक्टर श्री यांची त्याची भेट झाली होती. तेव्हा डॉक्टर श्री आत यायला नकोच म्हणत होते, मनवाला एकटंच जायला सांगत होते, कारण आपल्या पहिल्या पत्नीचा मायाचा आपल्यावर किती राग आहे हे त्यांना चांगलंच माहीत होतं. पण प्रेमने आता इथे आलाच आहात तर माघार घेऊ नका म्हणून सांगितले होते. जे होईल ते तो स्वतः हँडल करेल असंही सांगितलं होतं. पण खरं सांगायचं तर त्यालाही मनात अनेक प्रश्न पडले होते की राधा आणि आरती हा त्यांचा परिवार असूनही मनवा कशी काय परिवार झाली? काय होतं ज्यामुळे राधा आपल्या बाबांचं नाव कधीच लावत नव्हती? हे सर्व प्रश्न विचार त्याच्यासाठी प्रश्नच राहिले होते. पण सध्या आता परीचा वाढदिवस महत्त्वाचा असल्याने नंतर बघू असा विचार करून तोही शांत झाला होता. काय रे प्रेम, तू तर या पार्टीला येणार नव्हता ना, मग असा अचानक का आलास? सगळे पार्टी एन्जॉय करत असतानाच अनुराग प्रेमला विचारतो. हो ना, मलाही तेच समजेना, सकाळी किती भाव खात होता, संदेशने री ओढली. त्याचं काय आहे ना, ते मला मनवाने खूप जबरदस्ती केली की चलच तरच मी पार्टीला जाईल वगैरे. तिचा पार्टीचा मूड होता आणि तो मी कसा डावलू शकतो ना, म्हणून मी आले. हो ना मनवा? तो आपल्या शेजारी उभ्या असलेल्या दोन्ही मित्रांच्या गळ्यात एक एक हात घालून मनवाला डोळा मारत म्हणतो. शेजारून राधा गेस्ट दुसरी अटेंड करत होती. हो ना, ही फॅमिली पार्टी होती आणि तिथं प्रेम नाही हे मला काही आवडलं नाही. किती झालं तरी तो या घरचाच आपला. त्याचे इशारे समजून आता मनवाही यात नकळत सहभागी झाली. ओहो, काय लविंग केअरिंग बॉयफ्रेंड आहेस रे तू प्रेम, तोच संदेश मध्येच बोलतो. काही काय बोलतोस तू संदेश, आणि हे दोघे कधीपासून गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड झालेत? त्यांचं बोलणं ऐकून अनुराग त्याला ओढत हळूच कानात म्हणतो, अरे असं काय करतोय, मगाशी येतानाच नाही का प्रेमने आपल्यासमोर प्रपोज केलं मनवाला आणि तीही हो म्हणाली, तेही लाजून. तसा संदेश मागं बघ खुणावत हसत म्हणतो. अनुरागला मात्र त्याचे इशारे अजिबात कळत नव्हते, त्याला यांचं काहीच समजत नव्हतं.
आंटी, मी आलेच हं, तुम्ही एन्जॉय करा पार्टी. तोच अनुरागला मागे राधाचा आवाज ऐकू येतो आणि तशी त्याची ट्यूबलाईट पेटते. ओ येस येस, मी अरे या केक खाण्यामध्ये विसरूनच गेलो होतो बघ, तोच अनुराग म्हणतो आणि ते ऐकून तर आता राधा तिथून घाईनेच निघून जाते. प्रेम तिलाच पाहत होता. त्याला तर खूप हसू येत होतं आणि त्याला हेही चांगलंच माहीत होतं की आपले दोस्त आपली चांगलीच साथ देणार म्हणून. आता तर खेळ सुरू झालाय राधा, आगे आगे देख, तू सगळ्या तुझ्या अटी विसरून माझ्या मिठीत असशील. तो लांब उभा राहून त्यालाच रागात पाहणाऱ्या राधेला मनात बोलतो. भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.